नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक तीन जुलैचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात वारे वाहतील. तसेच आज कोकणात सर्वत्र, पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, तसेच मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या इतर भागात, तसेच सांगली, नंदुरबार या जिल्ह्यात, तसेच जळगाव जिल्ह्याचा पूर्व दक्षिण भाग, संभाजीनगरचा उत्तर पूर्व व मध्य भाग, तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, परभणी, जालना तसेच बीड जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, अहिल्यानगरच्या काही भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. हवामान बदलामुळे थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता मर्यादित हलका ते मध्यम पाऊस थोड्या वेळ पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता कमी असून जर एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता मर्यादित तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. मी सतत पाच ते सहा महिने झाले सांगत आलो आहे की जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून राज्यात पाऊसमान वाढ होण्याची शक्यता असून ऑगस्टमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. याच काळात आजपर्यंत ज्या धरणामध्ये पाणी पातळीत वाढ झाली नाही त्या धरणामध्ये सदर काळात पाणी पातळीत वाढ होईल. तसेच जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पावसाचे वातावरण बनण्यासाठी राज्यातील वारे वाहण्याचे प्रमाण दहा ते बारा दिवसानंतर हळूहळू कमी होत जाण्याची शक्यता असून तोपर्यंत राज्यात कमी जास्त प्रमाणात वारे वाहणारच आहेत.
तसेच डिसेंबर ते फेब्रुवारी या महिन्यात राज्यातील मोजक्या काही जिल्ह्यात थोडे दिवस पावसाची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी पावसासोबत तुरळक गारा पडण्याची शक्यता राहील. गारा पडण्याची शक्यता नंतर पुढे कधीतरी दिली जाईल. सदर हा अंदाज राज्यातून मी प्रथम देत आहे. असा हा अंदाज अजूनपर्यंत कोणीही दिलेला नाही. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.